नमस्कार. अधोक्षज खूपच विचार करत असतो. तो म्हणत असतो, इंदू इंदू खुश कशी काय? खरं सांगायचं तर माझं लग्न ठरलंय यासाठी इंदू खुश आहे. मला तिच्याशी बोलावंच लागेल. त्यावेळेला लगेच इंदू अधोक्षजवळ येते आणि अधोक्षजला म्हणते, आदू, बेस्ट ऑफ लक. खरं तर तू नवीन आयुष्य सुरुवात करतोयस त्यासाठी मला खरंच खूप आनंद आहे अधोक्षज. त्यावेळेला लगेच मोठ्या बाई म्हणतात, इंदू जरा लांबच राहा, मुळात तुला माझ्या लेकाजवळ यायची गरजच नाही. तेव्हा लगेच इंदू बोलते, मोठ्या बाई मी फक्त त्याला बेस्ट विशेस द्यायला आले होते, बाकी काही नाही. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, तुझ्या त्या बेस्ट विशेस आहेत ना त्या तुझ्याजवळ ठेव, मला सांगायची काही एक गरज नाही. त्यावेळेला लगेच अधोक्षज म्हणतो, आई पुरे होतंय ना तुझ्या मनासारखं, झालोय ना मी तयार लग्नाला, मग का असं वागतेस तू? आई मुळात तुझं हे वागणं मला पटतच नाही. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, अधोक्षज आवाज कुणावरती चढवतोस? त्यावेळेला लगेच अधोक्षज म्हणतो, तुझ्यावरती, कारण तुझ्या वागण्याचा मला खूप त्रास व्हायला लागलाय आणि तुझं हे वागणं खूपच चुकीचं आहे. मला तर तुझं हे वागणं पटतच नाही. त्यावेळेला लगेच मोठ्या बाई म्हणतात, अधोक्षज एक गोष्ट लक्षात ठेव, आई जे काही ठरवते, जे काही करते ते तुमच्या भल्यासाठीच करते, पण तुम्ही जर का याचा अर्थ वेगळा काढणार असाल तर मला खरंच पटत नाही. अधोक्षज प्लीज जरा तरी विचार करून वाग. तेव्हा अधोक्षज बोलतो, आई मला कसलाच विचार करायचा नाही, मुळात तुझ्या वागण्याचा मला त्रास व्हायला लागलाय. आई प्लीज प्लीज स्वतःहून जरा विचार कर, खरं तर तुझं वागणंच चुकीचं आहे. तेव्हा मात्र खूपच चिडचिड मोठ्या बाईंची झालेली असते. त्यावेळेला व्यंकू महाराज मोठ्या बाईंना बोलतात, बघा मोठ्या बाई, वहिनी अहो जरा तरी विचार करा. वहिनी तुम्हाला काही गोष्टी कळतच नाहीत. तुम्हाला किती वेळा सांगितलं तुम्ही स्वतःचा विचार करा, पण नाही, तुम्ही मात्र स्वतःचा विचार करतच नाही. पण तुम्ही जे काही करता ना त्याच्यात संपूर्ण घराला ओढता. वहिनी तुमच्या स्वार्थापायी तुम्ही अधोक्षजचं लग्न ठरवताय, तेही श्रीमंत घरात. पण खरंच तुमच्या मनाला विचारा, तुम्ही खरंच योग्य वागताय? तुम्ही जे काही करताय ते योग्य आहे? मला खरंच तुमच्या वागण्याचा खूप त्रास होतोय. तेव्हा मात्र मोठ्या बाई खूपच चिडलेल्या असतात. मोठ्या बाई मोठ्याने बोलतात, पुरे, माझ्याशी या भाषेत बोललेलं मला चालणार नाही. तेव्हा लगेच अधोक्षज बोलतो, आई तुझ्याशी या भाषेत बोललेलं तुला चालणार नाही, मग बोलायचं तरी कसं? आई मुळात काही गोष्टी मलाच कळत नाही, तू असं का वागतेस आई? प्रत्येक वेळेला तू स्वतःचा विचार का करतेस?
तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, अधोक्षज अरे मी कसला विचार केलाय, उलट तूच खुश राहशील. तेव्हा अधोक्षज बोलतो, आई तुला जर का माझ्या डोळ्यात बघायचं असेल ना तर नीट बघ, मी नाही आहे ग खुश. आणि खरं सांगू का आई, मी खुश कसा राहीन? माझं प्रेम जर का दुसऱ्या मुलीवरती असेल तर तू का विचार करत नाही आहेस? तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, अधोक्षज तुझं कोणत्या मुलीवरती प्रेम आहे तू फक्त मला सांग. तू जर का मला सांगितलंस तर मी नक्कीच त्याचा विचार करेनच ना, पण तू माझ्याशी असं का बोलतोयस? तेव्हा लगेच अधोक्षज बोलतो, नाही आई, तू माझा विचार करूच शकत नाहीस, कारण तू जर का माझा विचार केलास ना तर तुला काही गोष्टी कळणारच नाही. त्यावेळेला मात्र अधोक्षज खूपच चिडलेला असतो. अधोक्षजला खूपच राग आलेला असतो. अधोक्षज मोठ्याने बोलतो, पुरे. खरं सांगायचं तर काका जाऊ दे तरे, नाही बोलण्यात आईशी अर्थ, कारण आई प्रत्येक वेळेला स्वतःचाच विचार करते, दुसऱ्या कोणाचाही ती विचार करतच नाही, बरोबर ना आई? त्यावेळेला लगेच मोठ्यानी मोठ्या बाई म्हणतात, खरं सांगायचं तर आता मला काहीच बोलायचं नाही. अधोक्षज या सर्वांसमोर तू माझा अपमान करतोयस, बाकी काही नाही. तेव्हा अधोक्षज बोलतो, खरंच आई तुला असं वाटतंय की मी तुझा अपमान करतोय? आई स्वतःच्या मनाला विचार, मी जर का तुझा अपमान करत असेल तर मला माफ कर, पण तू जे काही वागतेस ना ते चुकीचं वागतेस. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, अधोक्षज अरे कसा बोलतोस तू स्वतःच्या आईशी? मला तर तुझ्याकडून ही अपेक्षाच नाही. तू जे काही वागतोस, जे काही करतोस ते चुकीचं नाही का? तेव्हा लगेच अधोक्षज म्हणतो, आई तुला माझी चूक वाटतेय? आई जरा विचार कर, मुळात तुझं हे वागणंच पटत नाहीये मला. खरं सांगायचं तर तू जे काही वागतेस ना ते चुकीचं वागतेस. त्यावेळेला लगेच मोठ्या बाई म्हणतात, अधोक्षज पुरे. खरं सांगायचं तर आज मी आई म्हणून सुद्धा हरले. अधोक्षज अरे किती माया केली मी तुझ्यावरती, पण तू मात्र आज सगळ्यांसमोर माझा अपमान केलास, यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, वहिनी पुरे कराओ, वहिनी असं का बोलताय तुम्ही, येता जाता त्याचा अपमान करताय. वहिनी खरंच त्रास होतोय तुमच्या या गोष्टीचा. मुळात तुम्ही असे कसे काय वागू शकता तेच मला कळत नाही.
प्लीज वहिनी, प्लीज स्वतःला शांत करा, कारण खरं सांगायचं तर तुम्ही कधी सुधाराल देव जाणे, पण तुम्हाला सुधारायला मात्र पाहिजे, कारण तुमचं वागणं खूपच चुकीचं झालंय. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, हे सर्व तुमच्यामुळे होतंय. व्यंकट भाऊजी, तुम्ही आमच्या नात्यामध्ये जर का मुद्दामून ह्या सगळ्या दरी निर्माण केल्या नाहीत ना तर बरं होईल. मुळात मला तुमच्याशी बोलायची गरजच लागणार नाही. तुम्ही जे काही करताय ना ते चुकीचं करताय आणि त्यासाठी मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, वहिनी पुरे, आता खरं सांगायचं तर मलाच तुमच्याशी बोलायचीच इच्छा राहिली नाही. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, व्यंकट भाऊजी तुम्ही माझ्याशी बोललात किंवा नाही बोललात तरी मला फरक पडतच नाही. व्यंकट भाऊजी, एकच गोष्ट लक्षात ठेवायची, ती म्हणजे माझ्यासाठी जास्त इम्पॉर्टंट जर का कोणी असेल तर फक्त आणि फक्त अधोक्षज. मी त्याच्यासाठी जो काही निर्णय घेईन तो योग्यच घेईन आणि खरं सांगायचं तर माझा निर्णय कधीच चुकत नाही. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, असं तुम्हाला वाटतं वहिनी, पण तुमच्या मुलाचं तुमच्यावरती प्रेम आहे म्हणून तो लग्नाला तयार झालाय, म्हणून तो तुमच्याशी जुळवून घेतोय, पण तुम्ही मात्र त्याला समजूनच घेत नाही आहात. वहिनी, तुम्ही असं का वागताय? का तुम्ही दुसऱ्याला असं निराश करताय? प्लीज जरा विचार करा. तेव्हा मात्र मोठ्या बाई खूपच चिडचिड करत असतात आणि मोठ्या बाईंना खूपच राग आलेला असतो. मोठ्या बाई म्हणतात, व्यंकट भाऊजी पुरे करा तुमची नाटकं, मला सगळं काही समजतंय. व्यंकट भाऊजी, तुम्ही जे काही करताय ना ते चुकीचं करताय. आज तुम्ही माझ्या मुलाला माझ्या विरोधात फितवताय. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, अजिबात नाही, मी तुमच्या मुलाला अजिबात फितवत नाहीये आणि फितवण्याचा तर प्रश्नच येत नाही. मुळात तुमच्या या गोष्टीच मला पटत नाहीयेत. तेव्हा मात्र व्यंकू महाराज खूप चिडचिड करत असतात आणि व्यंकू महाराजांना मोठ्या बाईंचा राग आलेला असतो. त्यावेळेला मोठ्या बाई व्यंकू महाराजांना बोलतात, काय ना भाऊजी, तुम्ही स्वतःचं तेच खरं करता. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर मोठ्या बाईंना त्यांची चूक समजेल का आणि त्या योग्य तो निर्णय घेतील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.